हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज तर आपण नाश्त्याला पोहे करून घेऊ. तो का मी पोहे भिजवून ठेवलेत मोकळे मोकळे. आता इथं कढईत तेल ठेवले, शेंगदाणे ठेवलेत, कांदा ठेवला, हिरवी मिरची ठेवली, कट कढीपाला ठेवला. आता कोथिंबीर टाकायची आपल्याला. तुम्हाला खोबरं टाकायचं असेल तर टाका, माझ्याकडे खोबरं खात नाही. आता हे का चांगली फोडणी आली हो का. जिरे टाकले, मोहरी टाकली, कढीपाला टाकलाय, हिरवी मिरची टाकली. आता ह्याच्यात कांदा टाकते. मी कांदा थोडा कमी टाकलाय, तुम्ही आणखीन टाकू शकता. बघ चांगला भाजून घ्यायचा. तुम्हाला पाहिजे असेल तर भाजताना थोडी ह्याच्यात साखर आणि मीठ टाकायचं, पण ते लक्ष ठेवायचं आपण टाकलं म्हणून, नाहीतर तुम्ही पोह्यामध्ये पण मिक्स करताल आणि ह्याच्यामध्ये पण मिक्स करताल तर ते खरट होऊन बसतील. माझ्या हाताने खूपदा होतंय. आता हे पोहे आहेत बघा, ह्याच्यामध्ये ना मी सगळं साहित्य नाही, पाण्यामध्ये सगळं साहित्य मिक्स करते. ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. दडपे पोहे चांगले होते तर आणि मऊ होते तर, म्हणून मी पोहे अशा प्रकारे करते. अर्धा घंटा अगोदर मी ते भिजवून ठेवले, त्याला थोडं पाणी ठेवलं होतं थोडं मी. आता हे चांगलं भाजू देते आणि परत ह्याच्यात सगळे मसाले वगैरे टाकते. आता हे बघा पोहे करायले, ह्या पोह्यामध्ये थोडं पाणी टाकते म्हणजे पोहे छान होते. आता ह्याच्यामध्ये सगळा मसाला टाकायचा आपल्याला. मी काय टाकणार नाही मसाला ह्याच्यामध्ये, फक्त हळद टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे. हळद, मीठ, साखर. हो का हळद टाकली, थोडी धने जिरे पावडर टाकली, साखर आणि मीठ टाकून ह्याला हलवून घ्यायचं आणि कोथिंबीर देते. आता हो हे पाणी टाकल्यावर चांगलं उकळलं. आता ह्याच्यामध्ये मी मी शेंगदाणे आणि पोहे टाकणार. तुम्ही ओला खोबरा, सुकलेला खोबरा किसून टाकू शकता, माझ्याकडे आवडत नाही म्हणून मी टाकला नाही. आता हे चांगलं शिजवायचं ह्याला. कोथिंबीर दे निळ्या डब्यामध्ये, निळ्या डब्यामध्ये. हो का किती छान झाले बघा, कसा हळदीचा कलर आला. मी ह्याच्यामध्ये लाल मिरची टाकलेली नाही, हिरवी मिरची टाकली. आता हे बघा, हे ताटाने ह्या ताटाने झाकून पाच मिनिट शिजवले होते, पोहे आपले तयार झाले. बघा मोकळे मोकळे छान तयार झाले, खूप टेस्टी झालेत. ह्याच्यामध्ये मीठ आणि साखर मागून टाकलं होतं, सगळे मसाले टाकले ह्याच्यामध्ये, हळद, धने जिरे पावडर, मीठ, साखर. साखर चवीपुरती टाकायची म्हणजे टेस्ट चांगली.
झाला गरम गरम नाश्ता करायचा सगळ्यांनी. माझे जरी हे पाणी टाकून फोडणीत पाणी टाकून तयार केलेले पोहे तुम्हाला आवडले असते तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे पोहे कसे वाटले. धन्यवाद.